किनई मैदानाचा सेमी क्रमांक दोन सुटला. सेमी क्रमांक दोनमध्ये जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यात आला असा एवन जोड हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा दोन हजार पंचवीसचा पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी हरण्या सहाशे बावीस आणि त्याच्यासोबत होता चालू सीझनमध्ये ज्या नंदीला सेमीचा बादशाह बोलतात असं मानगरकरांचं वादळ. मित्रांनो, या जोडीचं समीकरण जेव्हा जेव्हा एका जोट्यात आले तेव्हा तेव्हा जोडीने काहीतरी घडून दाखवले. आताच एक आठवड्यापूर्वी गुळूंचं मैदान झालं, त्या मैदानात दोन नंबरची मानकरीने आजच्या मैदानात सुद्धा आजच्या मैदानात सुद्धा ही गाडी फायनल पात्र झाली आहे. बघताय काय तो स्पीड लागला आहे हरण्याला आणि मानगरच्या वादळाला. हरण्यासुद्धा पब्लिकचा भिताड आहे आणि वादळसुद्धा मित्रांनो सेमीचा बादशाह आहे, त्याच्यामुळे फायनलला देखील ही गाडी नक्कीच काहीतरी घडून आणेल. सेमी क्रमांक सहा सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरून बकासूर आपल्या पळताना दिसणार आहे, तर सुंदर बॉस सेमी पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.